सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी, आपले कर्जत जामखेडचे आमदार राम शिंदे साहेब, मनोजदादा घोरपडेजी या मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वात आधी कर्जत जामखेड मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. सर्वांना एक सूचना आहे की प्रवेश होत असताना कुणीही उभं राहू नका, सगळ्यांनी खाली बसून घ्या. मागे कॅमेरे आहेत. बीजेपी फॉर महाराष्ट्रावर हा सगळा कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे. आपल्या सगळ्यांना QR कोडच्या माध्यमातून फोटो देखील मिळतील, त्यामुळे फोटो काढण्याची देखील घाई करू नका. खूप खूप धन्यवाद. मी सुरुवातीला श्री दत्तात्रेय श्रीरामजी वारे, माजी जिल्हा परिषद सदस्य अहिल्यानगर यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर सखारामजी भोरे यांना विनंती करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. सखारामजी भोरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. श्री राजेंद्र पवार, राजेंद्र पवारजी हे माजी सहाय्यक आयुक्त मुंबईमध्ये होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री सुंदरदास बिरंगळ, चेअरमन विकास सहकारी सोसायटी बाबी, सुंदरदासजी यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. श्री प्रसाद जीवन ढोकरीकर, नगरसेवक, कर्जतचे नगरसेवक आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री दादासाहेब रिटे, उपसभापती पंचायत समिती जामखेड यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचं आहे. श्री सीतारामजी कांबळे, सरपंच कवडगाव यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचे. कार्यकर्त्यांना विनंती की सगळ्यांनी खाली बसून घ्या.
हो, चला पटकन.
मागे मागे जे आहेत ते कार्यकर्ते सगळ्यांनी खाली बसून घ्या.
हो, खाली बस.
या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश माननीय प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये झालेला आहे. सर्वांचं स्वागत. यानंतर सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी उभं राहायचंय. बोलो भारत माता की. यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय राम शिंदेजी यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
वाकून जा, वाकून जा, प्लीज.
आज भारतीय जनता पार्टी मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जे जाहीर जामखेड तालुक्यामधील पक्षप्रवेश होत आहेत, त्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले प्रदेशाचे अध्यक्ष आमदार घोरपडे साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले अंबादासजी पिसाळ, अनिल गदादे, प्रवीण घुले, काकासाहेब तापकीर, सभापती राजेंद्र गुंड, संतोष मेहत्रे, सचिन घुले, विनोद दळवी, राहुल गांगर्डे, सुनील शेलार, सतीश पाटील, लालासाहेब शेळके, देवीदास खरात, भाऊसाहेब तोरडमल, रवींद्र सुरवसे, भगवान वरुणकर, बापूराव ढवळे, शरद कारले, पांडुरंग उबाळे, अजिनाथ हजारे, प्रशांत शिंदे, संतराम सूळ, सुशील आव्हाड, राहुल बेदगुप्ता, अशोक महानवर, दादासाहेब वारे, पृथ्वीराज वाळुंजकर, काकासाहेब वाळुंजकर आणि सर्व अजून 25 जण हे जे वाचले मी, हे पक्ष प्रवेश घेण्यासाठी साक्षीदार म्हणून पक्षाचे मूळ माणसं उपस्थित आहेत. आणि पक्ष प्रवेश केलेले माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शप यांचे दत्ताभाऊ श्रीराम वारे, सहाय्यक आयुक्त मुंबई राजेंद्रजी पवार, त्याचबरोबर चेअरमन विविध सेवा सोसायटी बावी सुंदरदास बिरंगळ साहेब, प्रसाद ढोकरीकर, सखारामजी भोरे, दादासाहेबजी रिटे, त्याचबरोबर उपसभापती माजी पंचायत समिती जामखेड सीताराम कांबळे, सरपंच कवडगाव, संचालक मार्केट कमिटी माजी दत्तात्रय वाळुंजकर, विजय पवार माजी सरपंच पाडळी, उपसरपंच पाडळी बाळासाहेब पवार, रामदास शिरसाट व्हाईस चेअरमॅन व माजी सरपंच कुसडगाव, लखन जाधव सरपंच रत्नापूर, चंद्रकांत वारे उपसरपंच रत्नापूर, दिलीप वारे ग्रामपंचायत सदस्य रत्नापूर, गफार शेख, त्याचबरोबर शैलेंद्र रावसाहेब कदम, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक अशोक सूर्यवंशी, शिवाजी नामदेव पवार पाडळी, सरपंच नावली दिलीप काका बहीर, बाबूराव महानवर, अनिल सरोदे, बाळासाहेब नेटके जामखेड, सुनील हराळ, त्याचबरोबर गोपीचंद काळे, बाबूराव वाघ, लखन जगताप, अरुण निंबाळकर धानोरा, शुभम हजारे, विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शप कानिपमध्ये माजी सरपंच दत्ता कुर्लेकर, माजी सरपंच रत्नापूर पांडुरंग बाप्पा ढवळे, उद्धव शिरसाट, सरदवाडी, हरिभाऊ करंडे, ग्रामपंचायत सदस्य धानोरा, भरत शिंदे, उद्योजक धानोरा, राजू शिंदे धानोरा, भाऊसाहेब काळे, अविनाश आडाव, विशाल मते, अनिल खैरे, संचालक विविध कार्यकारी सोसायटी पाडळी. त्याचबरोबर उपस्थित असलेले दीपक मते, कांतीलाल मते, वैभव वाळुंजकर, वैभव साळवे, प्रवीण मते, जालिंदर मते, दत्ता काळे, सुभाष धोत्रे, सर्व जवळा आणि श्रीराम जरांगे सरदवाडी, रियाज शेख, चंद्रकांत ते घेतले ना, जालिंदर देवाकराव वारे, अरविंद वारे, मिलिंद विनोद वारे, विनोद सरोदे, अनिल वारे, बलभीम डमडेरे, बबन वराट, शिवाजी वारे, संतोष वारे, आबासाहेब वारे, युवराज वारे, अशोक गंभीरे, बाळासाहेब राजगुरू, कल्याण डमडेरे, विठ्ठल कदम, रामभाऊ वारे, दत्तात्रय गंभीरे, गणेश रमेश वारे, राजेंद्र कारले, रामदास सिरसाट, उद्धव सिरसाट, श्रीराम जरांडे, अर्जुन गंभीरे, मुबारक शेख पाडळी, सुदाम गाडे, कांतीलाल कात्रजकर, सुरज सुजित नलवडे, ज्ञानदेव बापूराव जाधव, रोहित तुषार पवार, लखन जगताप, बापू वाघ, अविनाश आडाव, गोपीचंद काळे, राजेंद्र शिंदे, हर्षराज पारखे, वैभव चेमटे, श्रीराम जरांगे, रामदास महादेव भोरे, रघुनाथ हंगे, अर्जुन निंबाळकर. झाले बाकी झालं. सरपंच झाले. एवढ्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस शप यांच्या दत्ताभाऊ वारे आणि त्यांच्या समवेत असलेले सतीश तात्या वारे, सुजित वारे, प्रेमराज वारे, गणेश वारे, सुनील जाधव, अशोक सूर्यवंशी, दत्तात्रय होळकर, रामभाऊ शंकर वारे, बाळासाहेब राळेभात, लखन जाधव, दिलीप वारे या सर्वांनी माननीय प्रदेशाध्यक्ष श्री चव्हाण साहेब यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे. सांगायचं तात्पर्य हे आहे की आता माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर कर्जत आणि जामखेडमध्ये देखील जामखेडची नगरपालिका आहे आणि नगरपालिकेचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आज तिसरा दिवस आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिसरा दिवस आहे. अशा एका चांगल्या प्रसंगी या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना दत्ताभाऊ वारे आणि त्यांचा आणि त्यांच्या सर्वच सहकारी जे आता मी नावं घेतली त्यांचा मोठा अनुभव आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये मोठा हा फायदा होईल आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आपण पक्ष प्रवेश करत असल्याच्या नंतर निवडणुकीच्या तोंडावरती हा पक्ष प्रवेश होत असल्या कारणानं जे विरोधक आहेत त्यांना बोलायला सुद्धा आता कुठेही जागा राहील नाही.
तोंड दाखवायला देखील आज तिसरा दिवस असून नगरपालिकेचा ते अजूनही तिकडे फिरकलेले नाही. केवळ आणि केवळ 622 मताच्या फरकाने निवडून आलेला कर्जत जामखेडचे लोकप्रतिनिधी आज तागायत तिकडे फिरकलेले नाही. आणि उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या तर त्या नगर, अहिल्यानगरमध्ये आणि पुण्यामध्ये. मला वाटतं पुढच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दिल्लीमध्ये मुलाखती होतील आणि हडपसर हे हेडक्वार्टर आहे. त्यामुळं दत्ताभाऊंनी काल येताना घोषणा दिल्या, दंडही थापटले आणि ते दंड थापटले, घोषणा दिल्या, आपला तो आपलाच ही भूमिका आपल्या सगळ्यांना आता पटलेली आहे आणि अजून जास्त पटेल, कारण शेवटी बाहेरचा माणूस कामापुरता येतो आणि काम झाल्याच्या नंतर तोंड सुद्धा दाखवत नाही, फोन सुद्धा घ्यायची दानत नाही आणि काम करायचं तर दूर दूरवर लांब आहे.